ग्लोबल बिझनेस फोरम रायगड चॅप्टरच्या वतीने आयोजित केलेल्या क्रिकेट टूर्नामेंट्स उत्साहात संपन्न. मराठा उद्योजक विकास आणि मार्गदर्शन संस्था महाराष्ट्र राज्य अंतर्गत ग्लोबल बिझनेस फोरम रायगड चॅप्टरच्या वतीने आयोजित केलेल्या क्रिकेट टूर्नामेंटचे उद्घाटन व बक्षीस वितरण समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाले. रायगड चॅप्टरच्या उद्योजकांच्या विराली शक्ती fighter, Trimurti super king, sparking fire, Shivsamarth challengers, Srinivasa fighter, Shri tiger या संघांनी मोठ्या उत्स्फूर्तपणे खेळामध्ये सहभाग घेतला. बऱ्याच खेळाडूंनी तीस ते पस्तीस वर्षांनी हातात बॅट घेतली होती. प्रदेशाध्यक्ष राजेंद्रसिंह पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सदरच्या ग्लोबल बिझनेस फोरमचे काम उत्कृष्टपणे चालू असून सदर स्पर्धेचे उद्घाटन चिंतामणी मोटर्सचे संस्थापक प्रसिद्ध उद्योजक उज्ज्वल साठे व अभिजित कोल्ड स्टोरेजचे मालक प्रसिद्ध बेदाणा उद्योजक संभाजीराजे पाटील यांच्या शुभ हस्ते श्रीनिवासा ग्रुपचे प्रशांत पाटील, क्रेडाई महाराष्ट्र राज्याचे सहसचिव रवींद्र खिलारे पवार, प्रदेशाध्यक्ष राजेंद्रसिंह पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये करण्यात आले. स्पर्धेमधील विजेत्यांचा ट्रॉफी देण्याचा बक्षीस समारंभ क्रेझी आईस्क्रीमचे मॅनेजिंग डायरेक्टर महेश पाटील, सामाजिक कार्यकर्ते भाजपाचे युवा नेते अतुलदादा माने, कॅप्टन सुभाष पाटील यांच्या हस्ते प्रदेशाध्यक्ष राजेंद्रसिंह पाटील, प्रशांत पाटील, रवींद्र खिलारे पवार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झाला. रायगड चॅप्टरचे अध्यक्ष अक्षय घोरपडे, सुजित पवार, रामराव सुळे, प्रतीक भगत, प्रशांत बेळगावकर, प्रफुल्ल जाधव यांनी स्पर्धेचे आयोजन अत्यंत नेटकेपणाने केले. यावेळी सिद्धेश्वर जाधव मालक व सुनील भोसले कॅप्टन असलेल्या रवींद्र खिलारे, हर्षल जामदार, श्रीकांत पाटील, विनायक गोळे, अक्षय घोरपडे, आशाताई पाटील या खेळाडूंचा समावेश असलेल्या त्रिमूर्ती सुपर किंग या संघाने प्रथम क्रमांक घेऊन विजेतेपद पटकावले. तसेच प्रशांत पाटील मालक व अक्षय घोरपडे कॅप्टन असलेल्या सुजित पवार, शिवराज गायकवाड, रामराव सुळे, महेश सावंत, संजय काळोखे, नूतन पवार या खेळाडूंचा सहभाग असलेल्या श्रीनिवासा फायटर्स या संघाने दुसरा क्रमांक घेऊन उपविजेतेपद पटकावले. Man of the match Vinayak Gode यांना, बेस्ट बॉलर सुनील भोसले यांना तर man of the series Sujit Pawar यांना देऊन सन्मान करण्यात आला. उद्योग कक्षाचे कार्यकारिणी सदस्य रामराव सुळे, राज्य समन्वयक सुधाकर पाटील यांच्यासह ग्लोबल बिझनेस फोरमचे सदस्य, उद्योजक मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्पर्धांचे प्रायोजक म्हणून आयडियल ॲग्रिसर्च, क्रेझी आईस्क्रीम, खिलारे असोसिएट्स आणि सुपरफास्ट वॉटरप्रूफिंग यांनी अत्यंत महत्त्वाची भूमिका पार पाडली.
आपला जो ग्लोबल बिझनेस फोरम आहे, हा सर्व मराठा व्यावसायिकांचा एक ग्रुप आहे आणि तीन महिने त्याला फॉर्म करून झाले. आपले जे मेंटॉर आहेत राजेंद्रसिंग पाटील सर, रवींद्र खिलारे सर, तात्यासाहेब खोत, अं, प्रशांत पाटील सर, हे आपले मेंटॉर आहेत. यांच्या सहकार्यानं आपण ग्लोबल बिझनेस फोरमची स्थापना केली आणि तीन महिन्यात आपल्या ग्रुपनं तीन कोटीचा व्यवसाय केला व्यावसायिकांचा. ते आपले.
आणि हे तीन महिन्यात सर्वजण नवीन होते एकमेकांना, तर बॉन्डिंग वाढायसाठी काहीतरी आपण उपक्रम घ्यायचा म्हणून हा आपण ग्लोबल बिझनेस फोरमचा ग्लोबल बिझनेस जी बी एफची प्रीमियर लीग ती आपण केली बॉन्डिंग वाढायसाठी. आणि अतुल दादा सांगितल्याप्रमाणे आपण एक व्यावसायिक म्हणून महिन्यातून दोन मिटिंग असतात, तिथं तेवढं व्यावसायिक म्हणून आपण एकमेकांशी प्रेझेंट होत होतो. पण ह्या दोन दिवसात अगदी फॅमिलीप्रमाणे, कुटुंबाप्रमाणे सर्वांचं रिलेशन बिल्ड झालं. हे एक आपल्याला त्यातून चांगला रिझल्ट आहे. हे एक महत्त्वाची बाब होती. आता हळूहळू आपला बिझनेस वाढवायचाच आहे. वर्षभरात आपल्या जी बी एफचं टार्गेट आहे दहा कोटी. दहा कोटीचा व्यवसाय करायचाच आहे आपण. त्याबरोबर वेळोवेळी मेंटॉर सरांचं, बाकीचे जे चार मेंटॉर आहेत त्यांचं मार्गदर्शन घेऊन आपण असे सोशल ॲक्टिव्हिटी घ्यायचं आहे. सात तारखेला आपण अनाऊन्स केला आणि सतरा तारखेला आपल्या मॅचेस होत्या. दहा दिवस.
एस तर्फे रायगड ग्रुप जो चॅप्टर आपला आहे, अ, त्यांच्यामार्फत आपण जे एकत्र उद्योजक येतो नेहमी प्रत्येक पंधरा दिवसाला आपल्या रेफरन्सेस मिटिंग होतात आणि जे बी एची जे कोर कमिटी आहे, कोर कमिटीचे प्रमुख जे आहेत अक्षय कुठे आहेत? अक्षय नाही, बरोबर आहे, अक्षय घोरपडे आपले जे आहेत आणि मग त्यांचे सर्व टीम, मग त्यामध्ये सुजित असेल, बाकी सगळे लोक असतील, तर त्या सर्वांनी मिळून जी बी एस रायगड ग्रुपचे सोशल ग्रुप एक चालू केला आणि सोशल ॲक्टिव्हिटीज करण्याच्या दृष्टिकोनातून पहिलं पाऊल त्यांनी टूर ही अरेंज केली होती. पण टूरच्या आधी आपल्या क्रिकेट टुर्नामेंट्स आपण करायच्या तसं त्यांनी जाहीर केलं आणि अल्पावधीमध्ये गेल्या पंधरा दिवसामध्ये ही जे कोर कमिटी आहे ते डे नाईट त्यांनी त्याच्यावरती वर्किंग करून फार सुंदर प्रकारच्या टुर्नामेंट्स त्यांनी अरेंज केल्या.
त्यात फोटो पण घेतो जास्त नको.
यामध्ये टुर्नामेंट्स खेळत असताना खेळाडूवृत्ती तरी प्रत्येकामध्ये होतीच, वादच नाही आहे, जिद्द पण होती आणि थोडीशी ईर्ष्या पण होती, असायला काय हरकत नाही आहे. पण ईर्ष्या आपणही फ्रेंडली खेळतोय आपण आपण कारण प्रोफेशनल आपण प्लेअर नाही आहोत. कारण आपण जी बी एस रायगडचं हेच ब्रीदवाक्य होतं की ह्यामध्ये सिनियरसुद्धा आहेत, खेळाडू नाही आहेत, पण तरीही त्यांच्या हातामध्ये बॅट आणि बॉल असली पाहिजे. त्यांना बालपणाचे किंवा त्यांच्या कॉलेजचे दिवस त्यांना आठवले पाहिजेत. आपणही क्रिकेट खेळत होतो किंवा इतर खेळ खेळत होतो.
दोन दिवस आपण एक चांगल्या पद्धतीने इथे या ग्राउंडवर खेळलो. अविराज पाटलांनी आपल्याला हे ग्राउंड उपलब्ध करून दिलं. मला वाटतं नुकतंच आपलं मागच्या महिन्यात त्या ग्राउंडचं ओपनिंग झालं होतं अक्षय तृतीयेला I think. तर खूप चांगला माहोल आहे आणि नक्कीच ऑर्गनायझिंग टीमसाठी एकदा जोरदार टाळ्या. दहा दिवसात एवढं चांगलं ऑर्गनाईज करणं.
आणि सात मेच्या मिटिंगमध्ये एका दिवशी सगळ्या गोष्टी करणं हे शक्य नव्हतं. कुठंतरी त्याच्या मागे चांगला ब्रेन लावला गेला होता आणि म्हणूनच या दहा दिवसात आपण हे सतरा तारखेला आज हे मॅचेस खेळू शकलो. आणि सगळ्यांनीच म्हणजे पन्नास लोक जे काय मिटिंगला होते त्या सगळ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. प्रत्येकानं सहभागी व्हायचं त्या दिवशीच ठरलं होतं. लहान मोठा, वय वर्ष पंचवीस, वय वर्ष पंचावन्न, पासष्ट ही सगळीच लोक सहभागी झाले होते आणि त्या सगळ्यांचं खरं खरं धन्यवाद देतो. आणि तुम्हा सगळ्यांच्यामुळे गेले दोन दिवस खूप चांगल्या पद्धतीने आपण इथं खेळू शकलो. जो काय आपला उद्देश होता बॉन्डिंगचा तो इथं साध्य झाला असं मी म्हणतो. आणि आणि अशाच सोशल ॲक्टिव्हिटीमधून आपण भेटत जाऊया, आणखी आपलं बॉन्डिंग चांगलं वाढू आणि एकमेकाचा व्यवसाय आपण वाढवत जाऊया. मला वाटतं दुसऱ्याला समृद्ध करण्यात आणि त्याच माध्यमातून आपण स्वतः समृद्ध होणं हा कुठंतरी या व्यवसायाचा आणि जी बी एफचा मोटो आहे. आणि या माध्यमातून आपण नक्कीच परत सगळेजण एकत्र येत राहू. आजच्या कार्यक्रमाला, या बक्षीस समारंभ, निरोप समारंभाला हे आपले प्रमुख सगळे मान्यवर लाभले, तर सर्वांचे धन्यवाद. सगळ्यांनी वेळात वेळ काढून थोडा वेळ तर मॅच देखील बघितली. साहेबांनी जे अप्रिशिएशन केलं, मिलिटरीमधलं डिसिप्लिन त्यांना आपल्यामध्ये पण दिसलं, ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. साहेबांनी जे बोलून दाखवलं, आपण खेळत होतो आपल्याला ते जाणवत नव्हतं, पण साहेबांनी ते बरोबर ओळखलं होतं.